यवतमाळ हादरले, वाळू माफियांचा पोलिसांवर जीवघेणा हल्ला, बचावासाठी उपनिरीक्षकाकडून गोळीबार, दोघे जखमी. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील वाडी वाकोडी परिसरात आज गुरुवारी सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास वाळू तस्करांच्या झुंडशाहीने हादरला. वाळू तस्करी रोखण्यासाठी गेलेल्या महागाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक व एका शिपायावर तस्करांनी हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. बचावासाठी पोलीस उपनिरीक्षकांनी हवेत गोळीबार केला. यात उपनिरीक्षकांसह एक वाळू तस्कर जखमी झाले. सुनील अंबुरे असे जखमी पोलीस उपनिरीक्षकाचे नाव आहे. पूस नदीपात्रातून वाळूची मोठी तस्करी होत असल्याची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक सुनील अंबुरे एका शिपायाला घेऊन दुचाकीने वाडी गावी पोहोचले. भर चौकात ट्रॅक्टरने वाळू चोरी सुरू होती. पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न करताच सहा वाळू तस्करांनी अंबुरे यांना घेरले. सिमेंटच्या विटा आणि दगडांनी त्यांना अमानुष मारहाण सुरू केली. परिस्थिती इतकी गंभीर होती की अंबुरे यांना जागीच संपवण्याचा तस्करांचा डाव होता. जीवावर बेतल्याचे लक्षात येताच अंबुरे यांनी आपली रिव्हॉल्वर काढली आणि दोन राऊंड फायर केले. पहिली गोळी एका तस्कराच्या खांद्याला लागली. झटापटीत तस्करांनी रिव्हॉल्वर हिसकावण्याचा प्रयत्न केला असता दुसरी गोळी सुटून थेट अंबुरे यांच्या डाव्या तळहातात घुसली. गोळीबाराच्या आवाजाने गावकरी धावून आले आणि माफिया ट्रॅक्टरसह पसार झाले. या घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली असून मोरत येथील स्मशानभूमीत लपून बसलेल्या तीन तस्करांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तिघेजण अद्यापही फरार आहेत. पोलीस उपनिरीक्षक सुनील अंबुरे यांच्या हातावर आज रात्री पुसद येथे शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. महागाव तालुक्यात रात्री दहा नंतर माफियांचा सशस्त्र वावर असतो, तरीही प्रशासन सुस्त असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या घटनेनंतर पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी तातडीने महागाव पोलीस ठाण्याला भेट दिली. त्यांना वाळू माफियांच्या दहशतीबद्दल विचारले असता वाळू तस्करांवर कारवाई करणे ही पोलिसांसोबतच महसूल विभागाची जबाबदारी आहे असे सांगितले. या प्रकरणी पोलीस तपास करत असून लवकरच सर्व आरोपी पोलिसांच्या ताब्यात असतील असे सांगितले.